मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी बाही कटिंगबद्दल संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला सांगणार आहे. कॅप हाईटपासून तर बारीक बारीक छातीची घडी कितीवर टाकायची काय, संपूर्ण मी अठ्ठावीस साईजपासून ते शेहेचाळीस साईजपर्यंत इथे तुम्हाला चार्ट दिलेला आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुमच्या लक्षात येईल. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपल्या क्लासचा सातवा दिवस आहे. तर बघा, सातव्या दिवशीच मी तुम्हाला बाही शिकवत असताना संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगत आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर मागच्या शिवण क्लासच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मागची साईड, समोरची साईड कशी काढायची, कशी कट करायची, तसेच गळा, शोल्डर, मुंडा कसा कट करायचा याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. सोबतच मी तुम्हाला वन टक्सचा ब्लाऊज कसा कट करायचा त्याची पेपर कटिंगसुद्धा सांगितलेली आहे. तर शिवण क्लासची व्हिडिओ न चुकता बघत राहा. आज मी तुम्हाला बाहीबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर तुमचा शिवण क्लासला खूप छान प्रतिसाद मिळत आहे, असाच प्रतिसाद देत राहा. आणि ज्यांना कुणाला घर बसल्या मोफत शिवण क्लास शिकायचा असेल त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना शिवण क्लासचा लाभ घेता येईल. आणि मैत्रिणींनो, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एकदम खोलवर माहिती देऊन तुम्हाला शिकवत असते. तर माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल, थोडीही माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही. तर मैत्रिणींनो, बाही कटिंग शिकण्यासाठी एकदम सुरुवातीला आपल्याला बाही कोणत्या साईजची कट करायची आहे आणि कोणत्या मापाची बाही कशी कट करायची आहे हे जाणून घेणे गरजेचे आहे. सुरुवातीला आपण बाहीसाठी पेपरवर घडी मारत असतो, तर ही घडी कितीवर टाकावी लागते हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तर बघा, इथे मी एक पेपर घेतलेला आहे आणि तो फोल्ड करून घेतलेला आहे. आता हा पेपर किती फोल्ड करून घ्यायचा हे तुम्हाला मी समोर सांगणार आहे, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. वरची जी बाजू आहे ती बंद बाजू आहे. बंद बाजू म्हणजे बघा, ही आपल्या बाहीची जी वरची साईड असते त्याला आपण बंद बाजू म्हणत असतो. तर इथे आपण बाहीची लांबी टाकत असतो, म्हणजे बाहीची लांबी जी असेल ती टाकत असतो आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड करत असतो, म्हणजे शिलाई मार्जिनसुद्धा ठेवत असतो. तर इथे बघा, तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला एक इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. अर्धा इंच बाही जोडण्यात जाणार आहे आणि अर्धा इंच अस्तर जोडण्यात जाणार आहे. मी हे अस्तरसाठी सांगत आहे, अस्तरसाठी एक इंच सोडायची आहे. आणि बिना अस्तरचे ब्लाऊज असल्यास, ते ब्लाऊज साधे असल्यास त्या ब्लाऊजला बघा आतमध्ये आपण असा एक इंच फोल्ड मारत असतो आणि तुरपाई करत असतो, त्यासाठी एक इंच हे लागणार आहे. आणि एक इंच तुम्हाला शिलाई मार्जिन लागणार आहे, ते कशासाठी, शिलाईमध्ये जाण्यासाठी. बघा, ही पट्टी आपण थोडीशी दुमतत असतो, मग एक इंच कपडा दुमत मारत असतो. हे झाले दीड इंच आणि बाही जोडण्यासाठी अर्धा इंच. तर तुम्हाला बिना अस्तरची बाही असली तर दोन इंच जास्त सोडायची आहे आणि अस्तरची जर असली तर एक इंच जास्त सोडायची आहे. आणि तुम्ही जर जुने झाले असाल तर तुम्हाला अर्धा इंचच अस्तरसाठी सोडायचे आहे, कारण की पाव इंच बाही जोडण्यासाठी आणि पाव इंच समोर अस्तर जोडण्यासाठी लागणार आहे. जसं जसं आपण जुने होतो तसे तसे आपल्याला शिलाई मार्जिन ही कमी लागत असते. तर आज मी तुम्हाला अस्तरची बाही सांगणार आहे. तर बघा, ही बाही आता आपण मोजून घेऊयात. तर बघा, व्यवस्थित टेप ठेवायचा आहे आणि आपल्याला बाही मोजून घ्यायची आहे. तर ही बाही आहे साडेसहा इंच. तर मी तुम्हाला इथे सरळ सरळ आज पहिलाच दिवस आहे तुमचा बाहीचा, तर मी सहा इंचाची बाही तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तयार बाही आपल्याला सहा इंचाची पाहिजे, तर आपल्याला त्यामध्ये एक इंच वाढून घ्यायचं आहे. एक इंच शिलाईमध्ये जाण्यासाठी आपल्याला लागणार आहे. म्हणजे बघा, एक मार्किंग सहा इंचावर करायची आहे आणि एक सात इंचावर. तर मी इथे अगोदरच सात इंचाचा पेपर मापाचा कट करून घेतलेला आहे. तर आतमध्ये सहा इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे. समोरची ही शिलाई मार्जिन आहे. तर शिलाई मार्जिन आपली एक इंच आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. आता ज्या ब्लाऊजची बाही आपण काढणार आहोत त्या ब्लाऊजचा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. म्हणजे कोणत्याही साईजचा जर ब्लाऊजची बाही आपण काढणार असो तर त्या साईजचा आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला चार्ट लिहून देणार आहे, लक्षपूर्वक बघा. आता अठ्ठावीस साईजपासून शेहेचाळीसपर्यंत मी तुम्हाला इथे चार्ट लिहून देणार आहे. बघा, अठ्ठावीस छातीचा चौथा भाग किती येतो? तर चौथा भाग येतो सात इंच. म्हणजे कुठल्याही मापाचा चौथा भाग काढायचा आहे. तर अठ्ठावीस साईजचा आपला सात इंच चौथा भाग आलेला आहे. तर हे सात इंच शिलाई मार्जिन सगट असते, यामध्ये शिलाई मार्जिन वेगळी घ्यायची गरज नसते. हा बाहीचा फॉर्म्युलाच आहे. तर समजा आता ही बाही अठ्ठावीस साईजची आहे, तर ही घडी आपण सात इंचावर टाकणार आहोत. ही जी घडी आहे तर आता वरतून अशी आपल्याला मोजून घ्यायचं आहे, बरोबर सात इंचावर मार्किंग करायची आहे. म्हणजे सात इंचावर आपल्याला घडी टाकायची आहे. आणि खालून काय करायचं आहे, दीड इंच एक लाईन ओढून घ्यायची आहे, म्हणजे ती शिलाई मार्जिन असते. सात इंचामध्ये दीड इंच आपल्याला काढून घ्यायची असते शिलाई मार्जिनसाठी, एक पॉईंट पाच इंच. हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढे याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण बाही काढून दाखवणार आहे. चला तर आता मी तुम्हाला चार्ट लिहून देते. आता तीस साईज आहे, तर तुम्ही घडी कितीची टाकसान? तीस साईजसाठी छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला लिहून देणार नाही, अशी मार्किंग करून देईल, तुम्ही ओळखून जायचं छातीचा चौथा भाग आहे. तर तीसचा छातीचा चौथा भाग किती येतो? साडेसात इंच, सात पॉईंट पाच इंच. आणि खालून शिलाई मार्जिन साडेसात इंचाची घडी टाकल्यावर दीड इंच ठेवायची आहे. हे प्रत्येक साईजसाठी आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे. पुढे याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सध्या तुम्ही हे चार्ट लक्षात घ्या. आता बत्तीस छातीचा चौथा भाग येतो आठ इंच.
आता चौतीस छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच. तर बघा तुमच्या इथे लक्षात येत असेल अर्धा अर्धा इंच आपले वाढत जात आहे. जशी जशी आपली छातीचा भाग वाढत जात आहे तशी चौथ्या भागामध्ये अर्धा इंच वाढत जात आहे. छत्तीसचा चौथा भाग येते नऊ इंच, नऊ चूक छत्तीस. आले लक्षात? शिलाई मार्जिन आपल्याला खाली तेवढीच सोडायची आहे, म्हणजे वेगळी घ्यायची गरज नाही. खालून जी मार्किंग करावी लागते ती दीड इंचावर करायची आहे. अडोतीस छातीचा चौथा भाग येतो नऊ पॉईंट पाच इंच म्हणजे साडेनऊ इंच. आता चाळीस छातीसाठी छातीचा चौथा भाग येतो दहा इंच, दहा चूक चाळीस. बेचाळीस छातीचा चौथा भाग येतो साडेदहा इंच. चौवेचाळीस छातीचा चौथा भाग अकरा इंच आणि शेहेचाळीस छातीचा चौथा भाग येतो साडे अकरा इंच, अकरा पॉईंट पाच इंच. तर इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. हा चार्ट तुम्हाला लिहून ठेवायचा आहे, म्हणजे जेव्हा तुम्हाला बाही टाकायची असल्यास तुम्हाला डायरेक्ट चार्ट बघितल्यावर छातीचा चौथा भाग टाकता येईल. तर बघा इथे चौतीस साईजची बाहीची छातीची घडी मी टाकून दाखवणार आहे आणि कसे कसे माप घ्यावे लागते ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा बाहीची लांबी सहा इंच आणि एक इंच पुढे शिलाई मार्जिन अशी मी घेतलेली आहे आणि घडी टाकलेली आहे साडेआठ इंचावर. चौतीस छातीचा चौथा भाग साडेआठ इंच येते. तर बरोबर पेपर पहिलेच मी इथे कट करून घेतलेला आहे. साडेआठ इंच आपला आलेला आहे. आता जे तुम्हाला शिलाई मार्जिन मी दीड इंच खालून सांगत असते तर ती कुठली, तर आता लक्ष द्या. खालून काय करायचं आहे, दीड इंच आपल्याला मोजून घ्यायचं आहे आणि एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. म्हणजे जी आपण घडी टाकली त्यातली दीड इंच ही खालची शिलाई मार्जिन राहणार आहे, म्हणजे दीड इंचाची शिलाई मार्जिन. खाली आपण दीड इंचावर शिलाई मार्जिन टाकलेली आहे. आता आपली बाही आहे सहा इंच लांबीची, तर सहा इंच लांबीसाठी आपल्याला खाली कॅप हाईट ठेवावी लागत असते. तर बाहीच्या लांबीनुसार आपल्याला कॅप हाईट ठेवावी लागते. ही कॅप हाईट म्हणजे काय संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. आता बघा ही आपली बाही आहे, तर बाहीचा आकार असा आपला इथून असा खाली येतो, म्हणजे इथून बरोबर असा आपला आकार खाली येतो आणि तिथून सरळ शिलाई मार्जिनची सरकी लाईन अशी येत असते, म्हणजे ही शिलाई मार्जिन आहे. आता इथे बाहीचा आकार मी काढून घेतलेला आहे. हा जो गड्डा असतो बघा, हा जो गड्डा असतो इतके जे माप असते तर याला कॅप हाईट म्हणतात. ही झाली कॅप हाईट. बाहीला जर तुमची कॅप हाईट कमी झाली तर तुमची बाही वरती उचलते आणि जास्त झाली तर तुमची बाही खाली येते. खालचा जो मुंड्याचा भाग आहे बाहीचा तो वरती खेचल्यासारखा होतो.
तर मैत्रिणींनो, कॅप हाईट ही इतकी महत्त्वाची आहे की ही कॅप हाईट जर तुमची हुकली तर पूर्ण बाही तुमची बिघडणार आहे. जसा मी आता तुम्हाला छातीच्या घडीचा चार्ट दिलेला आहे तसाच मी तुम्हाला कॅप हाईटचा सुद्धा पुढे चार्ट देणार आहे. म्हणजे जितकी तुमची बाही असेल त्यावरून तुम्हाला कॅप हाईट लगेच काढता येईल. तर ही कॅप हाईट जी असते ती बाहीच्या लांबीनुसार असते. तुमची बाही लहान असली तर कॅप हाईट वेगळी असते, मध्यम असली तर वेगळी असते आणि लांब असली तरी वेगळी असते. आता कॅप हाईट काय असते हे तुम्हाला समजले. आता मी तुम्हाला दंडघेर सांगणार आहे. दंडघेर म्हणजे जे बाहीचा दंड असतो ते आपल्याला मोजून घ्यायचा असतो, तो आहे साडेपाच इंच आणि त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन ठेवावी लागते. म्हणजे जी फिटिंगची मार्किंग आहे तिथून दीड इंच पुढे शिलाई मार्जिन ठेवावी लागते. तर बघा, ही अशी शिलाई मार्जिन येणार आहे. म्हणजे मुंड्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन तर आपली दंडामध्ये सुद्धा दीड इंच शिलाई मार्जिन येणार आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला लाईन ड्रॉ करून देणार आहे, त्यामुळे तुम्हाला समजेल. आता बरोबर ही दीड इंचाची शिलाई मार्जिन शेवटपर्यंत झालेली आहे. आता जो मी तुम्हाला चार्ट दिलेला आहे त्यानुसार छातीचा चौथा भाग टाकून जर तुम्ही छातीची घडी टाकली तर तुमची बाही तुमच्या ब्लाऊजला परफेक्ट येईल, कमी जास्त पडणार नाही. खूप साऱ्या महिलांची बाही ही कमी पडते. का कमी पडते? कारण की ते व्यवस्थित काढत नाहीत. आता इथे मी तुम्हाला शिलाई मार्जिन दाखवते. तर बघा, दीड इंच शिलाई मार्जिन, ही जी शिलाई मार्जिन आहे ही आतमधली शिलाई मार्जिन असते. समोर मी तुम्हाला अजून महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका, ही जी बाही असते ना ही मागच्या साईडला बघा ही जास्त असते. तर ही जास्त का असते तर मी इथे तुम्हाला सांगणार आहे. आणि समोरच्या साईडला कमी असते, तर ही का? तर बघा मैत्रिणींनो, हा आपला हात आहे. हात आपला समोर केल्यावर मागच्या साईडने आपल्याला जागा पाहिजे असते मोकळी. बघा, समोर हात आपण करतो, कधी आपला हात मागे नेतो का आपण? नाही. हात समोर केल्यावर आपल्या मागे मोकळी जागा पाहिजे असते, म्हणून मागे थोडी स्पेस असतो. आणि समोर जर आपण स्पेस ठेवला तर इथं चुन्या येतील, चोळ येईल, घोळ येईल, फुगा येईल. कारण की आपण समोरचा हात मागे कधीच नेत नाही. तुम्ही बघितला का की समोरचा हात आपण मागे नेतो? सतत आपला हात समोरच्या साईडला राहतो. काही उचलायचे असल्या, काही घ्यायचे असल्यास आपण हात खाली करतो, तर मागे मुंड्यामध्ये आपल्याला जागा पाहिजे असते. त्यासाठी मैत्रिणींनो, मागची साईड ही जरा मोठी असते आणि समोरची साईड ही आतमध्ये असते. तर हे तुमच्या लक्षात आले असेल. आजपर्यंत इतकी खोलवर माहिती तुम्हाला कुणी सांगितली आहे का? कुणीच नाही. तर मी एकदम बारकाईने तुम्हाला शिकवत असते. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत जा. शेवटपर्यंत मी तुम्हाला माहिती देत असते, असे नाही सुरुवातीला माहिती देते आणि शेवटी नाही. तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. बाहीचा मागचा आकार आणि समोरचा आकार कसा असतो इथे मी तुम्हाला आकार काढून लिहून दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला बाहीबद्दल मी दिलेली आहे. ही माहिती तुमच्या पक्की लक्षात बसेल. आणि जो हा चार्ट दिलेला आहे तो चार्ट तुम्हाला एका वहीमध्ये उतरून घ्यायचा आहे.
तर मैत्रिणींनो, उद्या मी एक बाही तुम्हाला काढून दाखवणार आहे. त्यामध्ये जे मागचा आणि पुढचा आकार कसा द्यायचा आहे, तो गड्डा कितीचा ठेवायचा आहे, हा गोल आकार कसा द्यायचा, मासोळीसारखा मधात आकार कसा यायला पाहिजे, संपूर्ण तुम्हाला माहिती उद्याच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही चॅनलवर खूप सारे व्हिडिओज मी टाकलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, त्या व्हिडिओमुळे सुद्धा तुम्हाला फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.